हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही? मजेत असाल. तर आजची सुरुवात अंडा कढी बनवण्यापासून करते. मी अंडे बॉईल करून घेतलेले होते, त्यामध्ये 3 कांदे, 2 टोमॅटो ते पण बॉईल करायला ठेवले होते मी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 कांदे, 2 टोमॅटो, लसूणच्या पाकळ्या, जिरं, हळद, तिखट आणि मसाला असं टाकून घेतलं आणि मिक्सरमधून फिरून घेतलं. छान असं वाटण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतले 2 पळ्या. आता ते जे वाटण आपण बनवलेलं आहे ते सर्व त्या मसाल्यामध्ये तेलमध्ये टाकून घेते आणि छान परतून घ्यायचं. हे बघा, छान असं परतून घेतलं. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडाफार मसाला राहिलेला होता ना, त्याच्यामध्ये पण पाणी टाकून परत ते मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून मसाला शिजायला मदत होईल. त्यामध्ये थोडं मी चवीनुसार मीठ टाकून घेते, कारण मसाल्यामध्ये मी मीठ टाकून घेते कारण छान चव येते. ते पण छान मिक्स करून घेते मी. आणि वरून मी एक मसाला टाकते, हा कोंबडा मसाला म्हणतो आम्ही, तो टाकून घेते. हाही मी अंदाजे टाकते चवीनुसार आणि छान तो पण मी मिक्स करून घेते. छान मिक्स झालं आहे. आता मी झाकण झाकून ठेवते. तेवढ्यात मी अंड्याची साल वगैरे काढून घेते, बॉईल केलेल्या अंड्यांची, कारण एका साईडला तेही काम करावं लागतं आपल्याला. तेवढ्यात मसालाही छान होऊन जाईल आणि अंड्यांची पण साल काढून होऊन जाईल. आता इथे बघू शकता काढून झालेली आहे माझी. आणि मसाला पण बघा तुम्ही किती छान तेल सुटलेलं आहे त्याला, छान शिजला पण आहे मसाला. थोडं पाणी टाकून टाकून त्याला छान शिजून घ्यायचं तेल सुटस तोपर्यंत. म्हणजे कच्चा टोमॅटो, कच्चा कांदा त्याच्याऐवजी हा पटकन शिजतो आणि वास पण येत नाही. आता जे अंड्यांची साल वगैरे मी काढून घेतलेली होती ना, त्या अंड्यांना मी असा कट मारून घेते, जेणेकरून त्याच्यात मसाला छान मध्ये जाईल असं. तर सर्व असे 6 अंडे घेतले होते, त्याच्यामध्ये मी 5 अंड्यांना असा कट मारून घेतला, हे बघा. आणि त्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. मसाला खूप छान जातो आणि भाजी इतकी छान झाली होती.
आता मी एका साईडला गरम पाणी पण ठेवलेलं होतं आणि एक अंडं बघा इथे मी एका साईडला राहू दिलेलं आहे. आता हे गरम पाणी त्या मसाल्यामध्ये मी टाकून घेते, कारण गरम पाणी टाकल्यामुळे चव छान येते. कारण माझी मम्मी नेहमी अशाच भाजी बनवते, खिचडी म्हणा भाजी म्हणा, तर एका साईडला गरम पाणी करायला ठेवते आणि गरम पाणी भाजीमध्ये खिचडीमध्ये टाकते. आता हे मिक्स करून घेते आणि एक उकळी काढून घेते. आता बघू शकता इथे एक उकळी झालेली आहे. एक अंडं उरून ठेवलेलं होतं ते छान किसून घेते मी त्याच्यामध्ये, कारण ती खायला खूप छान लागते. जशी बाहेरची भेटते ना पनीरची भाजी किंवा ती आपण आणतो ना, सेम तशीच छान लागते. आता मी इथे ते अंडं किसून झालेले आहे, मिक्स करून घेते आणि त्याच्यावर वरून कोथिंबीर पण टाकून घेते. तिला काही जास्त शिजवायची गरज नाही आहे. आता कोथिंबीर टाकून झाली भाजी रेडी. कशी वाटली तुम्हाला भाजी नक्की सांगा. आज आहे रविवार, मुलांना केक खायचा आहे तर केकची तयारी करते मी. इथे एक पातेली ठेवलेली आणि गॅस चालू करून दिलेला आहे, झाकण.
हां, बोला आता.
केकच्या भांड्याला मी तेल लावून घेतला आणि त्याच्यावर मैदा टाकून चारी बाजूने फिरून घेतलेला आहे आणि जेवढा मैदा असेल बाकीचा तो झटकून घेते. आणि हे प्रीमिक्स आहे, हे प्रीमिक्स पाणी टाकून मिक्स करून घेते मी. हे बघा, पाणी टाकून मी ह्या पद्धतीने करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1.5 पडी तेल टाकून घेते आणि ते छान मिक्स करून घ्यायचं, कारण हे रेडीमेड प्रीमिक्स असतं ना, तर त्याला काही जास्त गरज नाही राहत, त्याच्यासाठी फक्त तेल टाकून घ्यायचं असतं. मी 1.5 पडी तेल टाकून घेते आणि मिक्स करून घेते. हे बघा, या पद्धतीने मिक्स करून घेते मी. आता हे बघा, मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे तेल बिल लावून घेतलेलं होतं त्या पातेलीला, त्याच्यात मी आता टाकून घेते.
हो.
आता मी याच्यात टाकून घेतलेलं आहे प्रीमिक्स सर्व, म्हणजे बॅटर जे आपलं तयार झालेलं होतं ते. एक खाली कपडा घ्यायचा आणि असं 2-3 दा ठोकून घ्या, टॅप करून घ्या. जे बबल असतील ना, बंद केलं, जे बबल असतील ते निघून जातील बाहेर. आणि हे निम्मी भरायचा आणि निम्मी राहू द्यायचा, कारण तो फुलेल ना, त्याच्यासाठी जागा पाहिजे. आता याच्यात आपण ठेवून घेऊ.
आता हे मी 10 मिनटं होऊन गेलेत बरं का ठेवायला, कारण कमी गॅसवर ठेवायचं, जसं ओव्हन वगैरे कसं तयार होतं त्या पद्धतीने. आता मी हे, कारण गरम आहे पातेली, आता मी हे झाकून देते आणि 10 मिनटं फुल गॅसवर ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर कमी करून द्यायचा आणि अजून 20 मिनटं राहू द्यायचा. चला मग आता केक बघून घेऊ आपण कसा झालेला आहे. मी आता चेक करते. हा, थोडा बाकी आहे अजून. हे बघा, अजून एक 5 मिनटं राहू देते. हे बघा, केक तयार झालेला आहे या पद्धतीने आणि थंडा पण झालेला आहे खूप. आता मी याला कट करून घेते. हे बघू शकता तुम्ही, मी ह्या पद्धतीने सर्व लेअर कट करून घेतलेले आहेत आणि इथे क्रीम पण रेडी आहे माझी. तर मी ह्या कंपनीची क्रीम घेते. तर ही क्रीम फेटून वगैरे घेतलेली आहे. आता मी लेअर वगैरे सर्व करून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या पद्धतीने मी केक तयार करून घेतलेला आहे. आज आहे दुसरा दिवस, कारण रात्री व्यवस्थित व्हिडिओ येत नाही, त्याच्यामुळे मी आज दुसऱ्या दिवशी तुम्हाला केक दाखवते. तर हे बघू शकता किती छान लेअर झालेले आहेत आणि मुलांनाही खूप छान आवडला केक. दिसतोय ना खूप छान. तर चला मग असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नक्की कमेंट करा पण हां. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.